हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita स्नेहल यमी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Ganesh Chaturthi special instant rasmalai modak. अवघ्या 10 मिनिटात होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही या गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करून बघा. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट रसमलाई मोदक. त्याच्यासाठी आपण इथे 1 कप पनीर घेतलेलं आहे. हे फ्रेश पनीर आहे, तुम्ही घरी बनवलेलं सुद्धा वापरू शकता. मी हे मार्केटमधून आणलेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे 1 कप पनीर काढून घेऊया आणि ते व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. हाताने करू शकतो, पण हाताने तेवढी फाईन पेस्ट होत नाही, त्यामुळे मिक्सरमध्ये 1-2 सेकंद बंद चालू बंद चालू करून अशी ह्याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. मिक्सरमधून छान अशी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण ती एका पॅनमध्ये काढून घेऊया. अशी छान एकदम फाईन पेस्ट झाली पाहिजे, कुठे पण ती अशी रवाळ लागत नाहीये. अशी छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. आता आपण ते एका पॅनमध्ये काढून घेऊया. आता आपण बारीक गॅसवरती हे पनीरची जी पेस्ट आहे ती परतून घेऊया. त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकते आहे. इथे मी एक छोटा चमचा फक्त तूप टाकते आहे, जास्त तूप नाही टाकत आहे. आता हे लो हीटवरती व्यवस्थित परतून घेते मी. फास्ट गॅसवर करायचं नाही आहे, एकदम लो हीटवरती व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर टाकते आहे. ते पण व्यवस्थित अशी त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता हे छान असं घट्ट गोळा होईपर्यंत मी परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी इथे 7 ते 8 केशराच्या काड्या दुधामध्ये भिजत घातल्या होत्या, त्या याच्यामध्ये ॲड करते. त्यामुळे याला छान असा फ्लेवर पण येईल आणि रंग पण छान असा येईल. 15 ते 20 मिनिटं केसराच्या काड्या ज्या आपण आहेत त्या दुधामध्ये भिजत घातल्या ना, गरम दुधामध्ये, तर त्याचा छान कलर असा उतरतो. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे.
अजिबात ते असं सोडून नाही द्यायचं, ते सोडून दुसरं कोणतंही काम करायचं नाही, नाहीतर नजर हटी दुर्घटना घटी असं होऊ शकतं. त्यासाठी कंटिन्यू हे असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं हे जे मिश्रण आहे ते खाली लागणार नाही. छान असं हे परतून घ्यायचं आहे. आता हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. पण सतत हे मिश्रण असं ढवळत राहायचं आहे, बाजूला कुठे लागून द्यायचं नाही आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण होत आलं आहे. आता याच्यामध्ये मी 3 चमचे पिठी साखर वापरत आहे. याच्यामध्ये जास्त पिठी साखर टाकायची नाही आहे, आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे गोडीप्रमाणे आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये 3 ते 3.5 चमचे पिठी साखर पुरे होते. आता ही पिठी साखर टाकलेली आहे आपण, ती व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅस कुठेही आपल्याला फास्ट करायचा नाही आहे, स्लो मीडियम गॅसवरती किंवा स्लो गॅसवरतीच हे करायचं आहे. एकूण मिळून हे पूर्ण मिश्रण घट्ट व्हायला 7 ते 8 मिनिटं लागतात बारीक एकदम गॅसवरती. त्याप्रमाणे आपण करून घ्यायचं आहे. पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्याच्या कुठल्याही गुठळ्या याच्यामध्ये राहणार नाहीत, व्यवस्थित अशा मिक्स होतील त्या. असं सतत ढवळून ढवळून त्याचा घट्ट असा गोळा करून घेऊया आपण. आता हे मिश्रण थोडं थोडं घट्ट होत चाललेलं आहे. अजून एक 2 मिनटं परतल्यावरती हे मिश्रण व्यवस्थित असं घट्ट होईल. मिश्रण पॅन सोडायला लागलं आणि त्याचा छान असा गोळा व्हायला लागला, याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं हे मिश्रणाचा गोळा व्हायला लागलेला आहे. अजून 1 मिनिटभर मी याला परतून घेणार आहे व्यवस्थित. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे, त्याचा घट्टसर असा गोळा पण होतो आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण हे मिश्रण एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे 20 ते 25 मिनिटं असंच आपण छान असं थंड होऊन देणार आहोत. आता हे थंड झाल्यानंतरला मग आपण त्याचे मोदक वळून घेणार आहोत. आता हे मिश्रण व्यवस्थित असं थंड झालेलं आहे, त्याचं रवाळ दिसतं आहे. आता त्याच्यामध्ये मी मार्केटमध्ये हा असा रसमलाईचा इसेन्स येतो, आपला जो व्हॅनिला इसेन्स कसा असतो तसाच रसमलाईचा इसेन्ससुद्धा येतो. त्याचे मी फक्त 2 ड्रॉप याच्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून आपला परफेक्ट रसमलाई मोदक तयार होईल.
जास्त इसेन्स टाकायचा नाही आहे. जास्त इसेन्स टाकला तर पूर्ण त्या इसेन्सचाच फ्लेवर येत राहतो, त्यामुळे फक्त 2 थेंब खूप झाले या एवढ्या मिश्रणासाठी. आता ते व्यवस्थित मी असं मिक्स करून घेते हातानेच. परफेक्ट याचा असा गोळा होतो आहे. आता त्याच्यामध्ये मी आपल्या आवडीप्रमाणे मार्केटमध्ये असे रोज पेटल्स मिळतात ते टाकते आहे. त्याच्यानंतर ना बदाम आणि काजूचे काही तुकडे टाकणार आहे, ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये छान असा घट्टसर गोळा याचा तयार झालेला आहे. असा व्यवस्थित असा घट्टसर हा गोळा झालेला आहे तयार. मार्केटमध्ये असे मोदकाचे मोल्ड मिळतात, तर मी ते हा सगळ्यात छोटा मोल्ड आहे तो घेतलेला आहे. 5 याचा हा मोल्ड आहे. याच्यामध्ये मी आता हे मोदक तयार करणार आहे. आता आपण हे मिश्रण या मोल्डमध्ये भरूया. त्यासाठी आपण याच्यामध्ये काही काजूचे काप टाकूया किंवा पिस्त्याचे काप टाकून घेऊया. ते दिसायला छान दिसतात, त्यासाठी काही रोज पेटल्स हवे असतील तर त्याही आपण टाकू शकतो. अशा प्रकारे आपण रोज पेटल्स म्हणजे गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहेत मोल्डमध्ये. आता त्याच्यामध्ये थोडे थोडे आपण हे मिश्रण टाकून घेऊया. सेम अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण लावून घेऊया. आता आपण हे मिश्रण बंद करून घेऊया. साईडून जे असं येतं ते असं आपण काढून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं दाबून प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला छान असा मोदकचा शेप येईल. आता अलगद हाताने आपण हे साचा उघडून घेऊया. छान प्रकारे आपले मोदक तयार झालेले आहेत, रसमलाई मोदक. आता हे अलगद हाताने खालच्या बाजूने, मोदकाच्या शेंडीच्या बाजूने नाही, खालच्या बाजूने आपण हा मोदक उचलून घेणार आहोत.
इथून खालच्या बाजूने असा छान असा एका बोटाने असा हा मी उचलून घेतला आहे मोदक. त्याला छान असा बाजूचा त्याच्या काढून त्याला छान असा शेप देऊन घेते. असा छान आपला मोदक तयार झालेला आहे. तो आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अगदी प्रेमाने असं हलक्या हाताने काढायचे आहेत हे मोदक. बघू शकता खूप छान असे झालेले आहे. छान असे आपले मोदक झालेले आहेत, रसमलाई मोदक. आता बाकीचे पण मोदक मी ह्याचप्रमाणे बनवून घेते. अशा प्रकारे आपण हे मोदक तयार करून घेतलेले आहेत.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.